अंजनगाव सुर्जी येथील तहसील कार्यालय येथून अकराशे रोहिंग्या व बांगलादेशी यांना जन्म दाखले देण्यात आले. किरीट सोमय्या यांचा एक्सवर पोस्ट करून आरोप करण्यात आलाय. याबाबत अंजनगाव सुर्जीचे तहसीलदार यांनी कुठल्याही रोहिंग्य बांगलादेशी यांना दाखले देण्यात आले नाही अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना दिली. मालेगाव नंतर अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तहसीलदार यांनी अकराशे बांगलादेशीला आणि रोहिंग्य यांना जन्म प्रमाणपत्र खोटे दिल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे. यावर अंजनगाव सुर्जी येथील तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी नियमाच्या बाहेर जाऊन कुठलेही काम केलं नसल्याचं सांगितलंय. आमच्याकडे आलेल्या अर्जाची छाननी करून त्यानंतरच जन्म प्रमाणपत्र देण्यात आले. यामधले कुठलेही बांगलादेशी नाहीत, सर्व स्थानिक अंजनगाव तालुक्यातील नागरिक आहेत. पाचशे अडुसष्ट जन्म दाखल्यांचे वाटप करण्यात आले. यातील चारशे पंच्याऐंशी अर्ज मुस्लिम लोकांचे आहेत तर चौऱ्याऐंशी अर्ज हिंदू लोकांचे आहेत. नऊशे पन्नास अर्ज अजूनही प्रलंबित आहेत. या संदर्भात अर्जदारांना नोटीस देखील जारी करण्यात आल्या आहेत, अशी तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी माहिती दिली आहे.
सोळंके दाभेराव, तहसीलदार अंजनगाव सुर्जी. रात्री मला किरीट सोमय्यांचा जेव्हा फोन आला, त्यांनी मला असं सांगितलं की मी मालेगावमध्ये जो विषय झालेला आहे त्या मालेगावमध्ये असं बांगलादेशी लोक आढळलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना असे असे आदेश वाटप केलेले आहेत. तर असा प्रकार अंजनगावचा आहे का? म्हटलं असं तर काही झालेलं नाही अंजनगावला. आणि जो त्यांनी अकराशे आकडा दाखवलेला आहे हा आकडा चुकीचा आहे. आम्ही कोणता वाटपच केलेलं नाही आहे. जे लोकांचे आमच्याकडे अर्जदार येत होते त्या अर्जाची आम्ही पूर्ण पडताळणी करून आम्ही स्वतः अर्जदार उपस्थित करत होतो. त्यांच्या अर्जासोबत त्यांचा अर्ज, आधार कार्डची झेरॉक्स, त्यांच्यासोबत रेशन कार्डाची झेरॉक्स आणि ग्रामपं ग्रामीणचा असेल तर ग्रामपंचायतची नोंद नसल्याचा दाखला सरपंचाचा आणि शहराचा असेल तर नगरपालिकेचा मुख्य अधिकारी नगरपरिषद यांचा दाखला आम्ही अर्जासोबत घेत होतो. त्याच्यासोबत अर्जदाराचं बयान, पेपर प्रसिद्धी, नंतर शंभराच्या स्टॅम्प पेपरवर त्यांचा आम्ही सर्व रीतसर अर्ज घेतलेला आहे आणि अर्जाची पडताळणी करूनच आम्ही आदेश दिलेले आहेत. आपल्याकडे पाचशे एकोणसत्तर अर्ज आदेश वाटप झालेले आहेत. त्यापैकी चारशे चौऱ्याऐंशी जवळपास अर्ज मुस्लिम लोक पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी अर्ज हे मुस्लिम लोकांचे आहेत आणि चौऱ्याऐंशी अर्ज जे आहेत हे हिंदूचे आहेत. असे एकूण पाचशे एकोणसत्तरच आपण आदेश वाटप केलेला आहे आणि जवळपास साडेनऊशे एक हजारच्या जवळपास अर्ज माझ्याकडे पेंडिंग आहेत. त्या लोकांना मी नोटिसा काढलेल्या आहेत, ते त्रुटीमध्ये आहेत काही अर्ज आणि अर्ज त्रुटीमध्ये असले तर त्यांना पूर्तता करायला सुद्धा मी सांगितलेलं आहे. असं कोणत्याही चुकीचं किंवा गैरप्रकार केलेला नाही आहे. जे काम आम्ही केलेलं आहे ते रीतसर आदेशाप्रमाणेच केलेलं आहे आणि याच्यामध्ये कोणतीही आमची चूक झालेली नाही किंवा आम्ही गैरप्रकारांनी आदेश वाटप केलेला नाही आहे. मी जे काम केलेलं आहे ते योग्य आहे. कामाचं म्हणजे खात्री करून आम्ही आदेश दिलेले आहेत.
यामध्ये जे त्यांनी हे केलं आहे की बांगलादेशी रोहिंग्या यांची.
नाही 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 बांगलादेशीचा इथं काही संबंध नाही आहे. अर्जदार हे अंजनगाव तालुक्यातले रहिवासी आहेत. अंजनगाव तालुक्यातले अर्जदार माझ्याकडे आले तर मी कागदपत्राची पूर्तता करून त्यांना दिलेले आहेत. ते संबंधित अर्जदार आहेत. बांगलादेशी त्याच्याशी काही संबंध नाही आहे.
आता आपण यापुढे कोणती चौकशी करणार आहे या प्रकरणामध्ये?
म्हणजे त्यांच.
माझ्याकडे आता तुम्ही जर असं सांगितलं तर माझ्याकडे जे अर्ज आलेले आहेत, सी ओकडून जे प्रमाणपत्र आले, बी डी ओकडून जे शाळेकडून जे टी सी आलेले आहेत, मी त्या लोकांच्या मूळ टी सीसुद्धा बघितलेल्या आहेत. मूळ टी सीवरून त्यांचे झेरॉक्स जे देतात ते झेरॉक्स त्यांची मी सह्या घेतलेल्या आहे काही लोकांच्या आणि मूळ टी सीप्रमाणे मी त्यांना आधार कार्ड आणि मूळ टी सी चेक करून सुनावण्या घेऊन त्यांना आम्ही आदेश इश्यू केलेले आहेत. आणि जे नगरपालिकेकडून मला असे दाखले आलेले आहेत की बा या याची या नगरपालिकेच्या याला नोंद नाही आहे, रेकॉर्डला नोंद नाही आहे आणि ग्रामपंचायतकडून जे दाखले आले आहेत की बा ग्रामपंचायतला याची नोंद नाही आहे, अशा लोकांना मी लेखी पत्रव्यवहार करून त्यांना मी त्यांचा अहवाल मागते आणि याप्रमाणे तुम्हाला कळवते. माझ्याकडून कोणती पण चूक झालेली नाही आहे किंवा चुकीचा आदेश कोणालाही गेलेला नाही आहे, गैरप्रकार कोणताच झालेला नाही आहे. मी जे काम केलेलं आहे ते रितसर केलेलं आहे. माझी.
Maha News करता जावेद शहा, अंजनगाव सुर्जी.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with D J. साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है डिलक्स रूम्स एंड हॉल्स और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on nine three two five three zero five three double four पर या कॉल करें seven nine seven two five eight five one nine seven पर।